चौफुल्यावर जाऊन तडफडू नका, ढगात ठाँय ठाँय गोळ्या मारू नका, मांडेकरांसमोर अजित पवारांनी नेत्यांचे टोचले कान. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष अजित पवारांनी यांच्या पक्षातील नेत्यांचे कान टोचलेले आहेत. दौंड येथील कला केंद्रातील आमदाराच्या भावाने केलेल्या गोळीबार प्रकरणावरून त्यांनी नेत्यांचे कान टोचले आहेत. चौफुल्याला तडफडू नका, बदनामी होते, असं पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेत भाषण करताना पक्षाच्या नेत्यांसमोर अजित पवारांनी हे वक्तव्य केलं आहे. आणि विशेष म्हणजे यावेळी आमदार शंकर मांडेकर उपस्थित होते. भोरचे आमदार शंकर मांडेकर यांच्या भावाला चौफुला येथील कला केंद्रात गोळीबार केल्याबद्दल अटक करण्यात आली होती. या प्रकरणामुळे राज्यात खळबळ उडाली होती. दरम्यान मांडेकर गोळीबार प्रकरणानंतर अजित पवारांनी पक्षाच्या नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना सल्ला दिला आहे. कुठे चौफुल्याला जाऊन तडफडू नका, असा सल्ला अजित पवारांनी कार्यकर्त्यांना दिलाय. कुठेही जाऊन ठाँयठाँय करू नका, असंही अजित पवार यांनी कार्यक्रमावेळी बोलताना म्हटलेलं आहे. या कार्यक्रमात आमदार शंकर मांडेकर हे देखील उपस्थित होते. त्यांच्यासमोरच अजित पवारांनी हे वक्तव्य केलंय. तुम्ही आता राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आहात, तुमच्याकडे कधी कुठे काही चूक होऊ दे नका, कुठे चौफुल्याला जाऊन तडफडू नका, कुठेही जाऊन ठॉयठॉय करू नका, अशी तंबी आमदार शंकर मांडेकर यांच्यासमोरच अजित पवारांनी कार्यकर्त्यांना दिली आहे.
तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आज काही पदाधिकारी झालेले आहेत, काही सहकारी झालेले आहेत, त्याच्यामध्ये तुमच्याकडनं कधी कुठली चूक होऊन देऊ नका. कुठं चौफुल्याला तडफडू नका, तिथं जाऊन कुठं टॅक ठाक ढगात गोळी मारू नका. त्याच्यात बदनामी जो मारेल त्याची पण होईल आणि ज्या पक्षाचा तो आहे त्याची पण होईल. काय आमचा दोष आहे? आम्ही सांगतो गोळ्या झाडा, हे नाही ना चालणार. आता काही काहींनी कशा पद्धतीचा त्रास सुनेला दिला, आम्ही सांगितलं, आम्ही चांगल्या भावनेने तुम्ही बोलवलं, उद्या सरपंचाच्या घरात लग्न असेल, बोलवलं, आम्ही जाणार, आम्हाला काय माहिती पुढं काय दिवा लागणार ते, ते जर माहिती असतं तर नाही जाणार. एक माणूस की लक्षात ठेवा ना बाबांनो, जातीचा पातीचा नात्याचा गोत्याचा विचार न करता जातीय सलोखा ठेवा. ते शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा आहे, ती आपल्याला अण्णाभाऊ साठेंची विचारधारा आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असतील, राजमाता जिजाऊ असतील, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले असतील, रमाई माता असतील, या सगळ्यांनी तो विचार मांडलेला आहे.
Bureau report, S B N Marathi, Pune.